नमस्कार, श्री दत्त कॅपिटलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला ग्रीन ड्रॉ क्रमांक आहे नववा. आजची तारीख आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. जे विनर कॉइन्स आहेत ते आपण साईडला काढले आहेत. चौवेचाळीस, अठ्ठेचाळीस, सदुसष्ट, एकाहत्तर, चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, शहाण्णव. ज्यांनी पेमेंट नाही केलं आहे ते साईड कॉइन्स आहेत. पाच, सहा, तेरा, पंधरा, पंचवीस, त्रेचाळीस, सत्तावन्न, एकोणसाठ, ऐंशी, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव. तर आता आपण ड्रॉला सुरुवात करूया. ही हंडी तुम्ही बघू शकतात, ही संपूर्णपणे मोकळी आहे. तर आता आपण कॉइन्स टाकायला सुरुवात करूया. एक, दोन, तीन, चार, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, चौदा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन्न, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, सत्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर. तर आता आपले सर्व कॉईन्स हे हंडीमध्ये टाकून झाले आहेत. तर आता आपल्या मॅम येतील कॉईन काढायला. हलवा. तर विनर कॉईन आहे पंच्याहत्तर नंबर. संजय धावणे यांचं ग्रीन ड्रॉ नाईन्थ मध्ये ह्यांचं विनर झाले आहेत. यांना खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.